नमस्कार, अं, माझं नाव परमेश्वर घुगे, छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे.
नमस्कार सर.
आपलं नाव काय ताई?
माझं नाव सुरेखा पेरे, मी जालन्याहून आहे.
जालन्याहून आलो आपण. ओके. अं, तुम्हाला आम्ही Nexus Revolution कंपनीचे काही प्रोडक्ट तुम्हाला वापरायला जसं सेल रिन्यू आणि संजीवनी रस. तर हे प्रोडक्ट त्यावेळेस तुम्हाला काय त्रास होतो त्यावेळेला?
मला मुळ्याचा खूप त्रास होत होता सर आणि रक्त पडायचं नाही.
रक्त पडायचं, बरोबर आहे.
हो.
साधारण आपण आता सेल रिन्यू संजीवनी किती दिवसापासून वापरताय?
मी एक दीड महिना झाला सर, पण मला आठच दिवसामध्ये याचा रिझल्ट आलेला आहे.
एक दीड महिना झाला वापरताय. क्या बात आहे, आठ दिवसामध्ये तुम्हाला शरीर आला मुळव्याधासाठी, बरोबर आहे.
हो.
आता तर तुमचा जे त्रास होता पाईल्सचा त्रास, तो आता पूर्णपणे जवळपास बरा झालेला आहे, आहे का नाही?
बरं झालं.
मग हे प्रोडक्ट वापरायच्या आधी तुम्हाला खूप त्रास होत होता, आहे का नाही? वापरायला शंभर टक्के बरं झालेलं आहे. बघा मित्रांनो, आपल्या जे सेल रिन्यू प्रोडक्ट आहे इतकं उत्कृष्ट जबरदस्त कंपनी बनवलं आहे. जे सेल रिन्यू असं एक प्रोडक्ट आहे की जे मार्केटला आज कोणाकडेच नाही. प्रत्येक आजाराचा जर कधी जर प्रॉब्लेम जर असेल त्याचं फक्त सोल्युशन म्हणजे सेल रिन्यू आहे. मूळव्याध असू शकतो, कोणाला थायरॉइड असू शकतो, जो बी प्रॉब्लेम असेल त्याचं सोल्युशन म्हणजे सेल रिन्यू. शंभर टक्के रिझल्ट घ्यायचा असेल तर एकदा हा प्रोडक्ट एकदा वापरून बघायला पाहिजे, बरोबर आहे की नाही?
हो सर.
तर तुमच्या आसपास जे आपल्या एरियामध्ये तुम्ही राहतात या एरियातल्या लोकांना तुम्ही काय सांगणार मग आपल्या प्रोडक्टबद्दल,
मी तर हेच सांगेन सर्व सर्वांनी की हे सगळ्यांना यूज केलं पाहिजे आणि सगळ्यांना सांगितलं पाहिजे. खूप छान रिझल्ट आहे याचा, खूप भारी आहे.
आहे का नाही?
हो.
तर हे प्रोडक्ट इतकं जबरदस्त आहे की एकदा प्रत्येकाने वापरून बघावं.
बघा.
वापरल्यानंतर शंभर टक्के तुमचा विश्वास याच्यावरती बसेलच आणि एकदा वापरल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणारच आहे. ओके, चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.